हॅलो एव्हरीवन, मी काजल अदिवे स्वागत करते तुमचं आपल्या टीचर्स फॅक्टरी या चॅनलवर. बघा, आज अगदी महत्त्वाच्या टॉपिकवर डिस्कस करणार आहोत. सगळ्यांनाच माहिती आहे TAIT 3ची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. एक्झाम डेट माहीत पडले, एक्झाम कधी होणार ते माहीत पडले, एक्झामची फॉर्म फिलिंगची लास्ट डेट, एक्झाम कोण कंडक्ट करणार, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. पण अजूनही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की मॅडम नेमका अभ्यासक्रम काय आहे, नेमकं कोणता अभ्यासक्रम आम्हाला करायचा आहे, जी नोटिफिकेशन आउट झाली, जी जाहिरात आउट झालेली आहे त्याच्यामध्ये नेमका अभ्यासक्रम काय दिलेला आहे. पहिली तर गोष्ट, खूप वेळ कमी आहे, 24 मे पासून तुमची एक्झाम होणार आहे, त्यामुळे तुम्हाला अभ्यासाला अगदी जोशमध्ये लागायचं आहे. सो एक महिना पण नाही जवळजवळ बघायला गेलात तर, ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल आपल्या बॅचमध्ये तर घेऊ शकतात. सो आपलं नंबर आहे 8010, ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकाल, नंबर इथे देत आहे मी 8010457760, 8010 8010, एक मिनिट, 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि कन्सेप्ट क्लिअर करू शकता. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वेळ तर कमी राहिलेला आहे, पण या कमीत कमी वेळामध्ये सिलेबस कव्हर करायचा असेल, तुम्ही कशामध्ये अडतायत, जर तुम्ही व्यवस्थित एक्सपर्ट असाल पण तरी तुम्ही कशामध्ये अडतायत काय नाही या गोष्टीवर तुमच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीज आहे त्या सॉल्व्ह करायच्या. टेस्ट सिरीजचा तुम्हाला खूप बेनिफिट होणार आहे की तुम्हाला कोणत्या गोष्टी अजून कराव्या लागतील, कोणत्या गोष्टी नाही, या संपूर्ण गोष्टी तुम्हाला माहिती पडेल. ठीक आहे. सो नवीन अभ्यासक्रम नेमकं काय आहे ते आपल्या जाहिरातीच्या द्वारेच आपण इथे बघणार आहोत, कारण की जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सो या जाहिरातीमध्ये नवीन अभ्यासक्रम काय आहे ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे. सो ही जाहिरात आहे, बघा अभ्यासक्रम इथे दिलेला आहे. बघा अभ्यासक्रमाबद्दल इथे माहिती दिलेली आहे. काय माहिती दिलेली आहे अभ्यासक्रमाबद्दल तुम्ही इथे बघू शकाल की बघा, सदर परीक्षा एकूण 200 गुणांची राहील. परीक्षेसाठी निवडलेले पुढील प्रमाणे दोन घटक. पहिला आहे अभियोग्यता, त्याचा 60% प्रमाणावर प्रश्न असतील, म्हणजे एकूण 120 प्रश्न असतील. ठीक आहे. आणि मार्क पण किती, 120 गुण 120 प्रश्न. बुद्धिमत्ता 40% म्हणजे एकूण गुण 80 आणि एकूण प्रश्न 80. ठीक आहे. सो एकूण 200. ठीक आहे. सो इथे तुम्ही बघा एकूण 200 मार्काचा तुम्हाला गुण असणार आहे. ठीक आहे, 200 मार्काचा पेपर आहे. आता अभियोग्यतामध्ये काय काय असणार आहे, तर अभियोग्यतामध्ये या घटकांतर्गत सर्वसाधारणपणे गणितीय क्षमता, गणिताबद्दल वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, इंग्रजी, जे माझं रोज रात्री 10 वाजता OOAcademy Pune या चॅनलवर लेक्चर होतं, त्याच्यामध्ये खूपदा मी संपूर्ण क्वेश्चन तुम्हाला एक्सप्लेन करत असते. अगदी म्हणजे बोलतात ना, प्रत्येक प्रश्नाचा मागे तो उत्तर का आलंय हे रूल देऊन तुम्हाला सांगते. सो नक्कीच अजूनही जर तुम्ही माझं रात्री 10चा लेक्चर इंग्लिशचा अटेंड करत नसाल तर करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर भाषिक क्षमता, मराठी, अवकाशीय क्षमता, कल किंवा आवड, समयोजना, व्यक्तिमत्व या इत्यादी उपघटक राहतील. बुद्धिमत्ताबद्दल बघितलं तर बुद्धिमत्तामध्ये काय, या घटकांतर सर्वसाधारणपणे आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक राहतील आणि सदर परीक्षा ही विषयज्ञानावर होणार नाही, त्यामुळे या परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही. सो परीक्षा कालावधी 2 तास असणार आहे, 120 मिनिट असणार आहे तुम्हाला आणि 200 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. सो जी नोटिफिकेशन आउट झालेली आहे त्या नोटिफिकेशनच्या अकॉर्डिंग जर बघायला गेलात तर हा सिलेबस तुम्हाला दिलेला आहे जो तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, हा अभ्यासक्रम आहे जो तुम्हाला व्यवस्थितपणे करायचा आहे. आता यासाठी आपली बॅच सुद्धा आहे, त्याचप्रमाणे आपले टेस्ट सिरीज सुद्धा आहे. 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही टेस्ट सिरीज या बॅच किंवा नोट जर तुम्हाला हवे असेल तर ते सुद्धा उपलब्ध आहे. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून तुम्हाला संपूर्ण गोष्टी मिळतील. Thank you so much.